दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बैलपोळ्याचा सण nashik जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. सातपूर ग्रामस्थांच्या उपस्थितीत बैलपोळ्याचे मान मौले परिवाराचा असतो. दरवर्षीप्रमाणे सातपूर गावातील काळे फाउंडेशन, हर हर महादेव मित्रमंडळ, मराठा मित्रमंडळ, क्रांतीवीर मित्रमंडळ, स्वामी समर्थ मित्रमंडळ, महादेवनगर जनसेवक समिती, बजरंग मित्रमंडळ, अमरज्योत मित्रमंडळ सातपूर, विविध कार्यकारी सोसायटी तसेच सर्व ग्रामस्थ अतिशय आनंदाने व उत्साहाने बैलपोळ्याचा सण उत्साहाने पार पाडतात. तर माणिकखांब येथील वनदेव पायथ्याशी गावातील शेतकरी गोकुळ आडोळे यांनी आपल्या लाडक्या बैलजोडीची सजावट करून आणली. त्याचवेळी नित्यनियमाने सकाळी शतपावली करण्यासाठी येणाऱ्या मंडळाने त्यांना थांबवून पोळा सणानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांची प्रतिकृतज्ञता व्यक्त केली. पोळा सण उत्साहात साजरा केला. दिंडोरी तालुक्यात गावागावात ग्रामीण भागात पारंपरिक पद्धतीने बैलपोळा साजरा करण्यात आला.
भारतीय संस्कृतीप्रमाणे आज पिठोरी अमावस्या म्हणजे पोळा. पोळा सण हा पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीनं साजरा केला जातो, परंतु आज थोडंसं विकासाच्या बाजूनं मंडळी गेल्यामुळं आणि चांगले आहे ते, परंतु आज मी जे बघितलं बोपेगाव असेल किंवा इथं आता वरखड्यात पाहिलं तर काहींनी फक्त आणि फक्त पि पोळ्याच्या दिवशी बैलाची पूजा करावी म्हणून बैलं घेतलेत, नसेल तर शेतीत काम करायला आता बैलांची तशी आवश्यकता नसते. माझ्या गावातसुद्धा तशाच पद्धतीनं काहीतरी एक पाच सहा दिवसापूर्वी तरुण मुलांनी पाच सहा बैलं, कारण बऱ्याच गावांमध्ये आता बैल नावाची चीज कदाचित दहा वर्षानंतर वीस वर्षानंतर आपल्याला बैलाचं चित्र काढूनच मुलांना दाखवावं लागेल का काय, अशी अवस्था झालेली आहे. पण मी जे शर्यतीपट्टू मंडळी आहे त्यांना मनापासून धन्यवाद देईल, कारण जेव्हा आपण परिसरात फिरतो तेव्हा बैलांच्या प्रकृत्या जर पाहिल्या तर माझ्या माहितीप्रमाणे अतिशय सुंदर त्या ठिकाणी भरगच्च शरीर असलेली बैलं आपल्याला त्या निमित्तानं पाहायला मिळतात. कारण त्यांना त्या स्पर्धेत शर्यतींमध्ये ती घोडे असतील, बैलं असतील, ती नेऊन आपल्याला स्पर्धा जिंकायची म्हणून त्याची मुलापेक्षा जास्त जोपासना करतात. मी तर असं ऐकलं का खोबरं दूध, आमचे जयराम पाटील जोपूळचे, त्यांच्याकडे बैलं होती तोपर्यंत म्हणतात चार गाया, चार गायांपैकी दोन गायांचं दूध घरी वापरायचं आणि दोन गायांचं दूध हे बैलांना आणि त्या घोड्यालाच पाजायचं. अशी एवढं प्रेम, मुलापेक्षाही जास्त प्रेम करणारी मंडळी आपल्याकडे आहे. त्याचं कारणही असंच आहे का हा पोळा हे साधारण पूर्वीची शेती, एकदा जून महिना आला का तेव्हापासून बैल हा शेतात राबराब रात्रंदिवस राबायचा. त्यावेळेला जरी इकडं तुम्हाला माहीत असेल नसेल, पण मला माहीत आहे इकडंसुद्धा चिखल करून भातला आवणी करत होते. त्यावेळेला त्यांचे एवढे हाल व्हायचे. आणि मग आत्तापर्यंत ह्या पिठोरी आमुशीच्या अगोदर सगळी कामं जवळपास शेतातली आवरायची आणि मग त्यांना ते एक गोडधड खायला द्यावं म्हणून हा सण त्यांना खायला देताना त्यांची पूजा करायची, त्यांना एक पोळी घालायची, पण मालक बाकी दीड दोन पोळ्या तीन पोळ्यासुद्धा खात होता. आणि त्या निमित्तानं एक गोडधड मिळण्याचा ही पूर्वीपासून परंपरा या ठिकाणी चालू आहे. मी ह्या पोळ्याच्या वतीनं तसं बैलं म्हणली तर आता ही पावसाळाभर राबलेली बैलं का जी आता मारुती मंदिरासमोर जाऊन मारुतीला नतमस्तक होतील, त्याच्यानंतर आता थोडंसं शेतात पीक आलं का बाकीचे न बैलं येतील, त्याला आपण नंदी बैल म्हणतो. काहीच करत नाही, पावसाळाभर आरामशीर राहतो, पण हे राबले त्यांनी उत्पन्न काढून दिलं आणि मग तो एक बैल एक कुटुंब जगवतो किंवा दोन कुटुंब जगवतो. ते सुद्धा एक परमेश्वरानेच ती परंपरा लावून दिलेली आहे. म्हणून मी ह्या पोळ्याच्या निमित्तानं सर्व वरखडेकरांना असेल किंवा आता मी बोपेगावमध्ये होतो, मातेरेवाडीतून आलो किंवा जिथं जिथं जाऊन आलो आहे त्यांना सगळ्यांनाच, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व ह्या शेतकरी पोळ्याच्या किंवा बैल पोळ्याच्या मी सर्व मतदारसंघातील पेठ, सुरगाणा, दिंडोरी जेवढे असतील तेवढे, कारण सगळ्यांना ह्या निमित्तानं शुभेच्छा देतो की आपलं हे लक्ष्मीकडचं, लक्ष्मी म्हणजे गाय बैल यांच्याकडे पुन्हा अट्रॅक्शन व्हावं अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो आणि सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी तालुक्यातील वरखडा येथे ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीमध्ये व डीजेच्या तालावर ठेका धरून पुन्हा एकदा नृत्य केले व शेतकऱ्यांना व नागरिकांना बैलपोळा निमित्ताने शुभेच्छा दिल्या. दक्ष न्यूज, Nashik.